तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपला खूप वेगळा ब्लॉग असणार आहे, कारण की आपण आलेलो आहोत गावी आज आणि गावची जी भात लावण असते ते आपण तुम्हाला पूर्ण दाखवू. जी मजा मस्ती, जी चिखलातला जो धुमाकूळ आहे तो तुमच्यासोबत नक्की शेअर करू. निघालो आहोत आपण आता शिवारात शेतामध्ये. चला, हे कुणाल आहे, कुणाला तुम्ही ओळखत असाल आणि समोरच अक्षय आहे. तर आज अक्षयच्या इथे भात लावण आहे आणि गावाकडचं जे सुंदर वातावरण आहे, आहे ना बरं? हो, जे सुंदर वातावरण आहे. नाही फसला मला नाही यंदा. चला तर मग मंडळी, आपलं शिवार तिकडे जे पुढे दिसत आहे तिकडे आपलं शिवार आहे आणि शिवारात आपण जात आहोत. हे आमच्या गावचं मंदिर, जाण्यादेवी मातेचं मंदिर आहे आणि खूप भारी वाटते यात्रा दसरामध्ये. खूप मस्त आहे आमच्या इथलं वातावरण. तर तुम्ही आसपास बघाल तर पूर्ण डोंगराळ परिसर आहे आणि डोंगर दऱ्यातून वाहणारे धबधबे वगैरे तुम्हाला बघण्यास मिळतील. खूप छान आणि सुंदर परिसर आहे, जेवढं सांगू शकत नाही शब्दात मी. वयोवृद्ध माणसं किती वय झालं तरी आपल्या शेतातली कामं करायला त्यांना थकवा नसतो. जाण्या मातेचा आशीर्वाद घेऊन आपण निघालोय. वाट आपली चिखलाची वाट आहे आणि ह्या वाटेतनं चालत जायचंय. यार मित्र हो, खूप सुंदर आहे. कुणाला आपल्या मागेच आहे, आपण चाललेलो आहोत पुढे. चला तर तुम्हाला दाखवतो काय आहे मजा मस्ती धमाल. खूप काय आपण एन्जॉय करणार आहोत, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असेल की मोरं जातोय, शिवारात जातोय, पण बाई <laughs> जेव्हा इथं राहिला होतो आणि छोटा होतो, म्हणजे 8वी 9वी 10वी XYZ, okay, तर तेव्हा जर शिवारात जा कोण म्हटलं, अगे गे लय कटाळा, अक्षरशः घरच्यांच्या शिव्या खायचं, दणकं खायचं, तरच कुठेतरी सुरावर यायचो आम्ही. आणि आज म्हणजे आवर्जून सुट्टी काढून भात लावण करायला आलोय. खूप सुंदर आहे, तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे. अशा प्रकारे आपण भात लावणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे ओढे आम्हाला पार करून जावं लागतात. खूप पाणी असतं, आता थोडासा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी कमी आहे. पण एक लहानपणीचा किस्सा आठवतो मला की जेव्हा छोटा होतो, मम्मी आणि मी शिवारामध्ये आता भात लावण्याच्या टायमिंगलाच जात होतो.
जेवण घेऊन. आणि तो ओढ्याला एवढं पाणी होतं, अक्षरशः मी छोटी साईज, हाईट छोटी होती, त्याच्यामुळे पाणीचं माझ्यासाठी खूप मोठं होतं. आणि घाबरलेलो आम्ही दोघेही की आता ओढा कसा क्रॉस करायचा, कारण की लगभग पाणी माझ्या इथं लागत होतं, मम्मीच्या पण कमरे इतकं पाणी होतं. आणि मी तर आपण लहान असतो जेव्हा खूप घाबरतोच आणि भिलेलो. तर एक आजोबा आले, त्यांच्यासोबत त्यांचे बैल होते, तर त्याने आम्हाला बैलाच्या शिफ्टीला धरून ओढा क्रॉस केलेला. भीती वाटलेली, परत असं वाटलेलं की परत कधी येणारच नाही. पण जसं हळूहळू मोठे झालो तसा पाण्याबद्दलची भीती कमी झाली. आणि असे मोठे पाणी वगैरे काय आपलं सवय आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही किती पाण्यात आपण होऊन जाईल. पण पाण्याशी कधी मस्ती करू नये. जेवढं शांत दिसतं तेवढंच खतरनाक आहे पाणी. जेवढं सुंदर वाटतं ना तितकं सुंदर नसतं, लांबूनच चांगलं असतं. ते म्हणतात ना, दुरून डोंगर साजरे, खरंच तेच बरोबर आहे. दुरून जे दिसतं ना तेच खूप सुंदर असतं. जवळून जाऊन त्याच्या आतमध्ये जाऊन शक्यतो टाळा, कारण आजकाल खूप इन्सिडेंट्स ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. माणसं जातात, पाण्याचा मोह आवरत नाही लोकांना <coughs> आणि पाण्यामध्ये जातात, काही होऊन जातात, बुडतात. तर कधी कुठे जात असाल पर्यटनाच्या ठिकाणी तर आपली घरी कोणतरी वाट पाहते ह्याची काळजी नक्की घ्या. तर मित्र, तुम्ही धबधबा बघायसाठी वेगळ्या गावी जाता आणि आम्ही येतो शेतात. बघायचं आहे तर पहा, जे समोर जे तुम्हाला दिसत आहे सुंदर सुंदर धबधबे, कसं आहे. पाऊस सुरू झाला आणि आपण आता पोहोचलेलो आहोत आपल्या शिवारात. आपल्याला तिकडे जायचंय, रस्ता कुठून आहे काय माहित. चला तर मित्रांनो, तुम्हाला आपलं फार्म हाऊस दाखवतो. खूप असं जसं बाकीच्या लोकांचं, श्रीमंत लोकांचं असतं तसं नाही, पण साधं सिंपल आपलं जे शेतातलं घर म्हणतात ते आहे. तुम्हाला दाखवतो. का ओरिजिनल फार्म हाऊस आहे, त्यामुळे ओरिजिनल रस्ता आहे आपला. कसं तुम्ही म्हणाल तसं आहे. तात्या उय, तिकडं बाबू तात्या आहेत आपले, बाबू तात्या. हात करा, हात करा.
तर मित्रांनो, हे आपलं सुंदर असं फार्म हाऊस आहे. इकडच्या साईडला जयदीपचं आहे आणि हे आपलं आहे सुंदर गोड. आणि आमची लाडू आहे, मम्मी साहेब, आई साहेब. बघा गावठी लोक. मी आता टॉर्च लावले, पण टॉर्च लावून पण दिसायचं नाही. ओरिजिनल आहे रे फार्म हाऊस आमचं, ओरिजिनल माहीत आहे का? असं आतमध्ये आम्ही ओरिजिनल दरवाजा जे सुंदर. हे बघा, हे आपले धान्याची टोपली दिसतात का तुम्हाला? आणि चूल, हे आपले पलंग, तो आपला बेड आहे, पलंग आहे. आणि कसं आहे कांद्याच्या नुसत्या माळात माळा. तर मित्रांनो, छोटंसं आहे पण या घराची मजा कुठंच नाही, खूप भारी. फार्म हाऊस आहे आपलं हे, सुंदर आहे. जेव्हा आपली ही भातं थोडीशी वरती येतात तेव्हा एवढं भारी वाटतं. मी खूप वर्षा जुनापूर्वी एक फोटो व्हिडिओ टाकलेला आहे फेसबुकला, तो पण जर पॉसिबल झाला तुम्हाला दाखवतो मी ह्याच्यात. खूप भारी आहे. जगीन आणि हे आमची मीना राणी बघा, फावडा घेऊन <laughs> लागो कामाला.
फोटो काढतोय.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ. असं भात काढतात आणि अशा प्रकारे ते गट्टे बांधतात. माणसं आपापल्या माणसांना जेवण बिवण घेऊन जाताना. आजीचं वय बघा.
हो, आम्हाला बी तसं.
आहे का बरं?
आहे बाबा, तुम्ही आयो का चांगलं?
हो, आहे आहे. हो.
कुठला चिखल केला?
हे आजच्या इथे फोटो मागे लय वैताग आला.
आमचे बापूस रोप उपटताना अशा प्रकारे रोप उपटायला लागतं आपल्याला आणि त्याचा आपण असे मूठ बनवतो, हे असे मूठ. आणि हे मूठ आपण जो वावरात चिखल केलेला आहे त्या वावरात नेऊन एक एक लावावं लागतं. तो आपण तुम्हाला पुढे दाखवूच.
करूच वाटतं याच्यात.
तर चिखल म्हणजे आपल्याला काहीच वाटत नाही, असं हातपाय धुवायला काय करायला. आणि हा जर <laughs> आणि हेच जर शहरामध्ये असलं, ह्याच्यापेक्षा स्वच्छ जरी पाणी असेल तरी तिथं पाय घालूच वाटत नाही.
तुम्हाला स्पेशल कॉफी प्यायची असते ना आमच्या गावाला, कॉफीच कॉफी.
पण त्यांना आता हात धुतलेत आम्ही, हात जरी काळे भिनात पण भारी वाटतं. आता हा चिखल आता तुम्हाला पुढे जाऊन आपण भात लावून दाखवू. खाली आपण जायचं तिकडच्या साईडला, मम्मी वगैरे आहेत तिकडे जाऊया. आणि ह्या बाईना बाई आमच्या जेवण घेऊन आलेले आहेत, नॅनो शिर्के आणि कल्लू शिर्के काळू ए किटली. हो, आपण आता खाली निघालेलो आहे मम्मीकडे आणि भात लावाय. इथून आपल्याला मधून जायचंय. थोडीशी वाट ठेवलेली आहे गावाकडे, अशी वाट ठेवतात. आणि मगाशी आपण इथं भात टाकलेली आहे ती. ही आमची आजी आहे, इकडे बघ आहे, ये बघा आमची आजीबाई एवढी म्हातारी असून पण दणकट काम करते, अजिबात थटत नाही.
माझा नका फोटो काढाय.
मित्रांनो, आमचं भात लावून झालं, अजून थोडं बाकी आहे, तर घरची माणसं सगळी करतायत. आम्ही आता तिघांनी पण आंघोळ वगैरे केलेली आहे आणि घाण थंडी वाजते. आता निघालेलो आहे, पाऊस वाढलेला आहे, पाऊस आहे, चला. आणि हे आपलं शिवार पूर्ण, ही जी मजा आहे ना ते गावाकडेच फक्त.
तर मित्र, आता आपण शिवारातून म्हणजे आपल्या शेतातून आपण निघालेलो आहोत घराकडे गावामध्ये. आणि जो काय पूर्ण भात लावण कशी असते, काय असते ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सध्याला कसं झालं आहे, शेती आधुनिक झालेली आहे. बैल वगैरे आमचे होते बैल वगैरे, पण त्याच्या मागं वर्षभर त्याच्या मागं आपल्याला एक माणूस झुपावा लागत होता. त्या बैलासाठी वैरण वगैरे जे काही होतं त्याला चारायला नेणं, त्यासाठी वर्षभर एक माणूस झुपण्यात येत होता. म्हणजे त्याच्या मागं त्याला दुसरं काय करता येत नव्हतं. त्यामुळे आपण बैल आपले विकले आणि आता जी शेती सगळी चालू आहे ते आधुनिक पद्धतीने म्हणजेच ट्रॅक्टरने चालू आहे. पण ट्रॅक्टरने पण करायची म्हटली ना त्याला उठाठेव जास्त आहे, उचलून न्या. आपल्या इकडे वावरं तर कसे आहेत, टप्प्याटप्प्यामध्ये वावर आहेत, त्यामुळे ना ते इथून उचला, हे वावर झालं की दुसऱ्या वावरामध्ये न्यायचं म्हटलं तर उचलून न्या, खांद्यावर न्या. आणि ट्रॅक्टर पण एवढा हेवी असतात की दोन दोन तीन तीन माणसं लागतात घेऊन जाण्यासाठी. थोडा त्रास आहे, पण वर्षभर कसं त्याच्या मागं कोण लागत नाही. काम झालं की ट्रॅक्टर बंद, एका कोपऱ्यात ट्रॅक्टर उभा केला, धुवून वगैरे संपला विषय. चला, जसा हळूहळू दिवस बदलत चाललेत तर शेती करण्याची पद्धत पण बदलत चाललेली आहे. आणि आमच्या टायमिंगला आम्ही पण करूच, वेळ आल्यावर सगळ्यांना जबाबदारी स्वीकाराव्याच लागतात आणि आम्ही पण करू, कारण की शेती आहे तर आपण आहे आणि त्यातूनच सगळं आहे. तर अशा तऱ्हेने आपण आपला ब्लॉग संपू. गावामध्ये पोचलेलो आहे, तर पुढे गावचे काहीतरी एक दोन आपण झलक तुम्हाला दाखवू आणि आपला शेवट करू. जय जवान जय किसान.